छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. हर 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 हर. बंधूंनो, सकल हिंदू समाज कोल्हापूर यांच्यामार्फत
छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के, भारत माता के, हिंदू धर्म के, हिंदू राष्ट्र के, जय श्रीराम, जय जय श्रीराम. सत्य सनातन हिंदू धर्म के.
महादेव. बांगलादेश तोड दो, बांगलादेश तोड दो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय श्रीराम. बंधूंनो, आज आपण इथं बांगलादेशात जे हिंदूंवर अत्याचार चालू आहे त्या विरोधात आंदोलनासाठी जमलेलो आहोत. कृष्णदास प्रभूजी यांना
हर हर महादेव. हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम.
राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
जला दो, जला दो, जय श्रीराम.
एक धक्का और दो, एक धक्का और दो, जला दो, जला दो, जला दो.
महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. या बांगलादेशाचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की.
बोलो भारत माता की जय. वंदे
जला दो, जला दो, जय श्रीराम.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे, जय भवानी, जय शिवाजी, हिंदू धर्म की हिंदू.
आणि कशा पद्धतीनं मी दीपक सुरेशराव देसाई, हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष. आज कोल्हापूरमध्ये सकल हिंदू समाज यांच्यामार्फत धरणे आंदोलन करत आहोत. दीपक सुरेशराव देसाई यांच्या हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष कोल्हापूर. आज सकल हिंदू समाजमार्फत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा विषय आहे, बांगलादेशात जे हिंदूंच्यावर अत्याचार चालू आहेत यांना विरोध म्हणून हा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या आंदोलनात सर्व हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे. जर बांगलादेशात अशाच प्रकारे अत्याचार सुरू राहिले हिंदूंवर तर अजून मोठे आंदोलन महाराष्ट्रात केले जाईल, कोल्हापुरात केले जाईल आणि त्याचे पडसाद सर्व देशभर पडतील असा इशारा आम्ही भारत सरकारला देत आहोत. लवकरात लवकर भारत सरकारने या विरोधात कारवाई करावी. जय श्रीराम.